रगी ह्या रब्बी हंगामात दोन हजार पंचवीसच्या रब्बी हंगामात जर आपण बाजरी लागवड करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश गायकवाड आपलं यशोदा कनेक्ट या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत करतो. रब्बी दोन हजार पंचवीसमध्ये हवामान कोरडं असतं, पाणी कमी असतं आणि रोगाचा धोकाही अधिक असतो. अशा वातावरणामध्ये आपल्याला व्हरायटी चांगली निवडणं तेच एक जोखमीचं काम असतं आणि तिथं जर आपण जिंकलो तर अर्धी लढाई आपण जिंकलेलो असतं. त्याच खात्रीशीर उत्पन्नासाठी यशोदा हायब्रिड सीड्सने यावर्षी तीन व्हरायटी बाजारात दिलेल्या आहेत. पहिली व्हरायटी आहे तीस वाय पंच्याण्णव. ही एक्सपर्ट शेतकऱ्यांची आणि प्रोग्रेसिव्ह फार्मरची निवड आहे. शेतकरी बांधवांनो, ह्या व्हरायटीविषयी जर सांगायचं झालं तीस वाय पंच्याण्णव तर ही अतिशय खात्रीशीर उत्पादन देणारी आहे. नवीन काळाची नवीन व्हरायटी आहे, फुटवे अधिक आहेत आणि बिलकुल पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी दिवसात काढणीला तयार होणारं हे वाण आहे. शेवटपर्यंत हिरवा चारा ह्या व्हरायटीचा राहतो आणि कणीस जे आहे याचं घट्ट आहे. कमी पाण्यात देखील चांगला परफॉर्मन्स करणारी ही व्हरायटी आहे आणि प्रत्येक प्रकारच्या जमिनीमध्ये उत्पन्न देणारी ही व्हरायटी आहे. तर प्रोग्रेसिव्ह फार्मरची निवड म्हणजे तीस वाय पंच्याण्णव यशोदा सीडचा Bajra. आणि दुसरी जी व्हरायटी आहे तीस वाय त्र्याण्णव, ही स्थिर आणि खात्रीशीर उत्पन्न म्हणजे तीस वाय त्र्याण्णव. ह्या व्हरायटीविषयी सांगायचं झालं तर रस्ट, पावडरी मिल्ड्यू आणि ब्लास्ट रोगाप्रती सहनशील हे असं वाण आहे. घट्ट कणीस असणारं, गुरांसाठी योग्य चारा आणि इतर व्हरायटीपेक्षा वीस ते पंचवीस टक्के अधिक उत्पन्न देणारी तीस वाय त्र्याण्णव, याला सुद्धा याची भाकरी अतिशय स्वादिष्ट असते आणि मार्केटमध्ये सुद्धा याची मागणी जास्त असते. आता आपण तिसरी अशी व्हरायटी पाहणार आहोत जी की एक ऑलराऊंडर व्हरायटी आहे आणि आहे ही आहे यशोदा हायब्रिड सीडची बजरंग Bajra. ही व्हरायटीविषयी जर सांगायचं झालं तर ही व्हरायटी केसाळ असल्यामुळे पक्षी सहजासहजी ही व्हरायटीला खात नाही आणि नुकसान होत नाही. ह्या व्हरायटीमध्ये अधिक फुटवे, अधिक रोगप्रतिकारक शक्ती असल्यामुळे शेतकऱ्यांना अधिक उत्पादन भेटतं. आणि जर ह्या व्हरायटीची खासियत सांगायची झाली, आकर्षक एकसारखे याचे दाणे असल्यामुळे बाजारातही याला जास्त मागणी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, याच्यापासून जी भाकरी बनते ती अतिशय स्वा-, स्वादिष्ट बनते, त्यामुळे याला बाजारभावही अधिक मिळतो आणि इतर व्हरायटींच्या तुलनेत वीस ते पंचवीस टक्के अधिक उत्पादन ह्या व्हरायटीचं येतं. आणि जवळजवळ ह्या व्हरायटी जर पाहिलं तर कमीत कमी मध्यम कालावधीची ही व्हरायटी आहे आणि पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी दिवसात ही काढणीला तयार होतं. तर शेतकरी बांधवांनो, रब्बी दोन हजार पंचवीसमध्ये कमी पाण्यामध्ये हवामानानुसार जर चांगली व्हरायटी निवडायची असेल तर ह्या तीन व्हरायटींपैकी तुम्ही कुठलीही व्हरायटी निवडू शकता आणि आपला आर्थिक फायदा करू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला लाव-, आवडला असेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या शेतकरी बांधवांसोबत, बाजरी लागवड करणाऱ्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. धन्यवाद.